मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. आज मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषण करत आहेत. जरांगे पाटील यांचा बीपी कमी झाला आहे, तर शरीरातील पाणी पातळी कमी झाली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना उपचाराची गरज आहे. मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारासाठी विनंती केली असता मनोज जरांगे यांनी नकार दिला आहे, अशी प्रतिक्रिया जिल्हा आरोग्य अधिकारी JST Bhusare यांनी दिली आहे.
आज सकाळपासूनच थोडीशी प्रकृती खालावलेली आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. तर त्या अनुषंगाने त्यांचं जे BP, pulse आणि रेग्युलर जी तपासणी करत असतो ते सकाळी BP त्यांचा बराचसा खालावलेला होता, 84/54, म्हणजे खालची व्हॅल्यू बरीचशी कमी होती. त्याच्यानंतर परत एकदा आता ब्लड शुगर आपली रक्तातली त्यांची बघण्यात आली तर ती पण 70 झालेली आहे, म्हणजे ही बरीचशी खालच्या साईडला आलेली आहे. तर त्याच्यासाठी त्यांना उपचाराची अत्यंत आवश्यकता आहे. आम्ही वारंवार त्यांना विनंती करतोय. सगळे आमची डॉक्टरांची टीम आहे, फिजिशियन आहेत, एक्सपर्ट आहेत, सिव्हिल सर्जन साईडची त्यांच्याकडची पण टीम आलेली आहे आणि आमचे वैद्यकीय अधिकारी इथं 24 तास उपलब्ध आहेत. परंतु त्यांच्या विनंतीला त्यांनी आमचा नकार दिलेला आहे तूर्तास तरी बघूयात, प्रयत्न करू त्या काय उपचार आपण यांच्यासाठी उपचाराची काय दिशा ठरवता येईल. मी डॉक्टर जयश्री भुसारे, जिल्हा आरोग्य अधिकारी, JALNA.
Loknayak news.